माझं नाव अरियाही देव आणि माझ्या नाट्यछटाचं नाव आहे ताईची लबाडी. काय रे वांस? बरं आण ल्युडो. कोणाचा फोन आहे? हॅलो, हां अनन्या, काय तुम्ही सगळे जमले ते पण राहायला? मला आधी का नाही सांगत? काय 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 तुला माहीत नाही माझा भाव किती कठीण आहे. आता जर मी त्याला सांगितलं मी चालले तर तो म्हणेल मला पण यायचं. बरं बरं, मला लवकर ये लवकर ये नको करू, मी येते, थांबा आता. आई, ते सगळे अनन्याच्या घरी जमले. आई, ते सगळे अनन्याच्या घरी जमले, ते पण राहायला. तर काय करू मी? रिवाजला न कळत कळत कसं जायचं मी? तू कर ना आई प्लीज. बरं मीच करते. असं का बघतोय माझ्याकडे? माझा क्लास आहे तिकडे, मॅमने दोन दोन पेपर ठेवले 3-3 तासांचे. आता असं विचार करते ना मी कपडे का नेते. माझा क्लास खूप लेट उशिरा संपणार आहे, म्हणून तिकडे जवळच्या घर अनन्याचं आहे, म्हणून मी तिकडे राहायला जाणार आहे. आईला विचार. अरे खाऊन येते, कारण मला तिकडे 6 तास थांबायचं. तुला वाटत नाही मला भूक लागेल? जा जा, सगळं विचारून घे आईला. मी येते आई, बाय. Thank you.